भारताच्या एका लहानशा गावात कुठेही प्रसिद्धी नाही, ना मोठी गॅलरी, पण आहे एक कलाकार, अनोळखी, शांतपणे रंग भरतोय. कधीही कोणती डिग्री नाही, क्लास नाही, फक्त शाळेत असताना लागलेली चित्रकलेची आवड आज व्यवसाय बनली आहे. त्यांनी आमच्या घरी गणपती रंगवला, एकही रेफरन्स न वापरता एकाच स्ट्रोकमध्ये संपूर्ण चित्र पूर्ण केलं. ते चित्र एवढं सुंदर की एकदम स्टिकरसारखं वाटत होतं. त्या रंगांच्या मागे आहे अनुभव, प्रेम आणि एक न सांगितलेली गोष्ट. हा व्हिडिओ फक्त त्या एक कलाकारांचा सन्मान नाही, हा अशा सर्व अनसंग कलाकारांना समर्पित आहे, जे आपलं काम निवडत नाहीत, पण त्यांचं काम त्यांना निवडतं. मी विचारलं, कुठे शिकलात हे? ते हसून म्हणाले, शाळेत खूप पूर्वी. अगदी साधेपणाने. पण मी जे पाहिलं ते अद्वितीय होतं. एक एक स्ट्रोक सरळ, आत्मविश्वासपूर्ण. ना कुठलाच संदर्भ, सगळं हृदयात कोरलेलं. त्यांनी गणपती रंगवले, एखाद्या स्टिकरसारखे अचूक, पण भक्तीने भरलेले.
ना स्टेज, ना सन्मानपत्र, पण त्यांचं काम मनाला भिडणारं. भारतात असे किती कलाकार आहेत जे दिसत नाहीत, पण आपलं सगळं देतात. प्रत्येक रेषा परिपूर्ण, प्रत्येक रंग जिवंत. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. प्रत्येक मंडप रंगवणारा, मूर्ती सजवणारा, भिंतींना जीव देणारा. कारण ही केवळ नोकरी नाही, ही त्यांची ओळख आहे. अशा सर्व अनोळखी कलाकारांना मानाचा मुजरा.